उद्योग विभागातर्फे दिल्या जाणाऱ्या महाराष्ट्र राज्य निर्यात पुरस्कारांचं आज मुंबईत उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते वितरण झालं. वर्ष 2024-25 मध्ये राज्याची एकूण निर्यात 5,57,000 कोटी रुपये इतकी होती, जी देशाच्या एकूण निर्यातीच्या 15% इतकी आहे, असं सामंत यांनी सांगितलं. या काळातल्या 67 उत्कृष्ट निर्यातदारांची या पुरस्कारांसाठी निवड केली आहे. शासन आणि प्रशासन एकत्रित काम करत असल्यानं गेल्या 3 वर्षात राज्यानं पुन्हा एकदा पहिल्या क्रमांकाचं स्थान मिळवलं आहे, असंही ते म्हणाले. रत्न आणि आभूषण व्यवसाय नवी मुंबईत लवकरच सुरू होणार आहे. हा व्यवसाय राज्यातून बाहेर जाऊ देणार नाही, असं त्यांनी पुढं सांगितलं. उद्योग क्षेत्रातल्या स्थानिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी उद्योजकांनी सहभाग घ्यायला हवा, असं ते म्हणाले. तसंच स्थानिक स्तरावरची अनावश्यक दादागिरीही कमी केली पाहिजे, असं सामंत म्हणाले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या